तर <clears throat> जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुवर्णनगरच्या या विद्यार्थ्यांनी एक कार्यानुभव विषयाअंतर्गत एक सुंदर असा उपक्रम राबवलेला आहे. या ठिकाणी शाळेमध्ये सुंदर अशा फुलझाडांच्या कुंड्या पण आहेत आणि या कुंड्यांमध्ये विद्यार्थ्यांनी पालेभाज्या पण लावलेल्या आहेत. बघूया. अपेक्षा, तू कुंडीमध्ये काय लागवड केली आहे गं?
मेथीची भाजी सर.
काय?
मेथी.
मेथीची. रुपाली, तू?
मेथीची भाजी सर.
मेथी आहे, छान. मग या कुंडीमध्ये कसं काय झालं, काय भरले तुम्ही इथं?
खत भरले सर आणि त्यावर रोवले.
खत आणि पुन्हा ते माती.
माती.
माती मिक्स केले. छान. माहेश्वरी, तू काय लावली गं?
सर, मेथी लावलो सर.
मेथी आहे. काय काय लावले आहे तिथं?
मेथी, सांबार,
चवळे माठ.
चवळी माठ. मग शाळेमध्ये परसबाग आहे ना?
हो सर.
तरी पण तुम्ही इथं लागवड केले.
हो सर.
काय, कोणता उपक्रम म्हणू याला?
कुंडीतील लागवड.
कुंडीतील लागवड. अच्छा. आणि मग या ठिकाणी मला पट्ट्या पण दिसत आहेत नावाच्या प्रत्येक कुंडीवरती. हे कसं काय, याचा काय उपयोग या पट्टीचा?
त्या नावाची पट्टी आहे सर.
हां.
ते त्या मुलाची, मुलींची ते झाड आहेत सर.
ते झाड आहे त्याचं स्वतःचं?
हो सर.
म्हणजे माझं झाड.
हो सर.
छान. मग ते काय करतात?
दररोज त्यांना पाणी टाकतात, तिथला कचरा उपडतात, त्याला स्वच्छ ठेवतात.
हां. अच्छा, म्हणजे ती प्रत्येकाची रोजची जबाबदारी आहे.
हो सर.
हे तुम्ही रोजच करता का?
हो सर.
छान. मुलांनी छान इथं कुंडीतील लागवड म्हणजे एक कार्यानुभवचं एक लागवड. मग अशी लागवड तुम्ही तुमच्या घरी पण करता का?
हो सर.
म्हणजे एकदम छोट्याशा जागेमध्ये आपण भाजीपाल्याची लागवड करू शकतो, आहे ना?
हो सर.
शाळेमध्ये परसबागमध्ये असताना, परसबाग असतानासुद्धा या ठिकाणी याची लागवड केलेली आहे. खूप सुंदर, छान. आणि याचा उपयोग मग कुठं करता रे?
भाजी.
भाजी करण्यासाठी. कुठं, घरी की शाळेत?
शाळेत सर.
शाळेत ना, म्हणजे माध्यान्ह भोजन, दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला ते छान. मग यापासून विटॅमिन पण मिळतात, आहे ना? छान उपक्रम आहे तुमचा.